नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
मणिपूरमध्ये पावसामुळे 3,000 नागरिकांचं स्थलांतर. मणिपूरमध्ये मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. मणिपूरच्या इम्फाळ शहरात अतिवृष्टीमुळे या पुरामुळे 3800 नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. तर पुरात अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी बचाव कार्य वेगानं सुरू आहे. गेल्या 2 दिवसांपासून मणिपूरमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे राज्याच्या अनेक भागात, विशेषतः इम्फाळमध्ये सामान्य जनजीवन विस्कळीत झालं आहे. शुक्रवारी अनेक भागात पाणी साचल्याची नोंद झाली. इम्फाळ पश्चिम जिल्ह्यातील काकवा, थांगमेईबंद आणि सगोलबंद भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. इम्फाळ आणि सैरो नद्यांसह प्रमुख नद्यांच्या पाण्याची पातळीही लक्षणीयरित्या वाढली आहे, ज्यामुळे संपूर्ण खोऱ्यात चिंता निर्माण झाली आहे. दरम्यान 3 जूनपर्यंत मुसळधार पाऊस सुरू राहण्याची शक्यता असल्यानं राज्यभरातील अधिकारी उच्च सतर्कतेवर आहेत.